नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोळा सोमवारांची कहाणी सांगणार आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग कथेला सुरुवात करते. ऐकावी शिवभक्तांनो सोळा सोमवारांची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवांचं देऊळ होतं. एके दिवशी शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला असं पार्वतीनं गुरवाला विचारलं, तेव्हा त्यानं शंकरांचं नाव सांगितलं. त्यामुळे पार्वती देवीला राग आला व तू कोढी होशील असा शाप दिला. त्याला यामुळे असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी त्या देवळामध्ये स्वर्गातल्या अप्सरा आल्या. त्यांनी त्या गुरवाला पाहिलं व त्याला कोढाचं कारण विचारलं. गुरवानं याला गिरिजेचा शाप सांगितला. अप्सरांनी त्याला सोळा सोमवारचं व्रत सांगितलं, त्यामुळे तू बरा होशील असंही सांगितलं. गुरवानं ते कसं करावं म्हणून त्यांना विचारलं. अप्सरांनी यावर सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी अंघोळ करावी, शंकरांची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालावं व ते खावं. त्या दिवशी मीठ खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणिक घ्यावी, त्यामध्ये तूप गूळ घालून त्याचा चुरमा करावा, देवळात न्यावा. भक्तिभावानं शंकरांची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढं त्याचे तीन भाग करावे. एक देवाला, दुसरा देवळामध्ये ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा आणि तिसरा भाग आपण घरी घेऊन सहकुटुंब भोजन करावं, असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरवानं हे व्रत केलं आणि गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आली. पार्वतीनं गुरवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं विचारलं तेव्हा आपण सोळा सोमवारांचं व्रत केलं त्यामुळे हे घडलं असं त्यानं सांगितलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं होतं. कार्तिक स्वामी ताबडतोब येऊन भेटला. पार्वतीनं त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. कार्तिक स्वामीनं हे व्रत केलं. कार्तिक स्वामीला फार दिवस देशांतराला गेलेला मित्र भेटला. कार्तिक स्वामीनं हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. मित्रानं लग्नाचा हेतू मनात धरून मोठ्या श्रद्धेने सोळा सोमवारचं व्रत केलं. त्याला त्या व्रताचं फळ मिळालं. राजाच्या हत्तीनं त्याच्या गळ्यात माळ घातली, त्यामुळे राजकन्येशी त्याचा विवाह झाला. पुढं राजकन्येने त्याला विचारलं, मी आपणास कोणत्या पुण्यानं प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. तिनं पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरून हे व्रत केलं आणि तिला सुंदर असा मुलगा झाला. तो मुलगा मोठा झाल्यावर त्यानं आपल्या आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला या सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला.
त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरून ते व्रत केलं. एका नगरात आला असता तेथील राजानं आपली मुलगी व राज्यसुद्धा त्याला दिलं. इतकं होत आहे तो ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळात गेला. घरी बायकोला पाच शेर कणकीचा चुरमा पाठवून दे म्हणून निरोप दिला. राणीला आपला मोठेपणा लक्षात आला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकामध्ये पाचशे रुपये भरून तिने पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, यामुळे व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील. ईश्वराचा दृष्टांत अमान्य केल्यास त्याची अवकृपा होईल हे जाणून तिला नगरातून हाकलून दिले. पुढं ती दीन झाली. रस्त्यानं जात होती. एका नगरात म्हातारीच्या घरी ती उतरली. तिनं तिला खाऊ पिऊ घातलं. एके दिवशी तिला चिवटं विकायला बाजारामध्ये पाठवलं. वाऱ्यानं सारी चिवटं उडून गेली. तिनं म्हातारीला सांगितलं. म्हातारीनं अवलक्षणी म्हणून तिला हाकलून दिलं.
तिची जिथं दृष्टी जाई तिथं वाईट घडत असे.
एका गोसाव्यानं तिची चौकशी केली. तिनं आपली सारी हकीकत त्याला सांगितली. धर्मकन्या मानून तिला घरी नेलं, पण तिथंही असंच अभद्र घडू लागलं. त्यानं तिला हे व्रत मोडल्याचं पाप आहे हे सांगितलं. शंकरांची प्रार्थना केली. शंकर प्रसन्न झाले. सोळा सोमवारांचं व्रत करण्यास सांगितलं. पुढं गोसाव्यानं तिच्याकडून हे व्रत करवलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. चोहीकडे दूत पाठवून शोध घेतला. गोसाव्याकडे आले. त्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रे वगैरे देऊन यथोचित सत्कार केला. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. आपली पत्नी आपण घेऊन जा आणि सुखानं नांदा. उभयंतांनी गोसाव्याला नमस्कार केला. मोठ्या आनंदानं राणीसह तो नगरात आला. मोठा उत्सव केला. दान दक्षिणा देऊन ब्राह्मणांना संतुष्ट केलं. राणीनं श्रद्धायुक्त अंतःकरणाने मोठ्या भक्तिभावाने सोळा सोमवारांचं व्रत केलं. राजा राणीची यामुळे भेट झाली होती. आनंदाने ते रामराज्य करू लागले होते. तसे आपण शंकराला प्रसन्न करून रामराज्य करूया. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गाईच्या गोठ्यात पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. मंडळी, तुम्हाला सोळा सोमवारची कहाणी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.